चला तर आज हनुमान जयंती आहे. मी हनुमान जयंतीसाठी स्वतः स्वरचित असा पाळणा रचलेला आहे आणि खरंच माझ्या मारुतीरायाला हा पाळणा नक्की आवडेल अशी मी आशा करते आणि तुम्ही सुद्धा हा पाळणा जन्मासाठी नक्की म्हणा. खरंच भक्तासाठी कधीही देव आसुसलेला असतो, भक्तांनी काहीही रचलं तरी देवाला आवडतं. तर मग चला आपण असा स्वरचित असा पाळणा गाऊया. चला तर मी आता विलंब न करता पाळण्याला सुरुवात करते. तुम्हाला जर पाळणा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे आपली आदर्श आई. चला मी आता पाळणा बोलते. सडा रांगोळ्या दारी काढोनी, सजविला पाळणा पाना फुलाने. सडा रांगोळ्या दारी काढोनी, सजविला पाळणा पाना फुलाने. आत्याबाई बाळाचे काने, कुर्र बोलोनी सांगे हर्षोनी, जो बाळा जो जो रे जो. कुर्र बोलोनी सांगे हर्षोनी, जो बाळा जो जो रे जो. कुर्र बोलोनी सांगे हर्षोनी, जो बाळा जो जो रे जो. कुर्र बोलोनी सांगे हर्षोनी, जो बाळा जो जो रे जो. अंजनी मातेला आनंद झाला, संतोष वाटे केशरी पित्याला. साऱ्या आज्यांचा नातू छकुला, साऱ्या बाबांचा नातू शोभला. आनंदी मावशीचा बाळ लाडला, आनंदी काकांचा बाळ गोडूला. रुबाबदार मामाचा भाचा वेडूला, रुबाबदार मामाचा भाचा वेडूला. रुबाबदार मामीचा बाळ गोडूला, रुबाबदार मामीचा बाळ गोडूला. किष्किंधा नगरीत किष्किंधा नगरीचा उद्धार केला, जो बाळा जो जो रे जो. किष्किंधा नगरीचा उद्धार केला, जो बाळा जो जो रे जो. किष्किंधा नगरीचा उद्धार केला, जो बाळा जो जो रे जो. नऊ रंगाचा नवरत्न माळा, नऊ रंगाच्या नवरत्न माळा, त्यात चमके तो हिरा गळा. नऊ रंगाच्या नवरत्न माळा, त्यात चमके बाळ हनुमान आगळा. नऊ ग्रहामध्ये तारा हा वेगळा, नऊ गृहामध्ये तारा हा वेगळा. सर्वाजीचा नातू वेगळा, मोठी ताईचा बाळ गोपाळा, मोठ्या ताईचा बाळ गोडूला, मोठ्या आजीचा बाळ सोनूला. सुखे लागो मम बाळाचा डोळा, जो बाळा जो जो रे जो. सुखे लागो मम बाळाचा डोळा, जो बाळा जो जो रे जो. शांत चंद्रा परी उदार मूर्ती, तेज सूर्या परी कर्तव्य मूर्ती. साऱ्या पंची आज्या आशीर्वाद देते, सारे आजोबा भजन ऐकती, सारे आजोबा भजन ऐकती. गणपती भैया भाऊ श्रीपती, ताई दीदीचा भाऊ श्रीपती, ताई दीदीचा भाऊ श्रीपती. हर्षभराने डोले ही धरती, जो बाळा जो जो रे जो. हर्षभराने डोले ही धरती, दशावतारी जैसा लक्ष्मीपती, जो बाळा जो जो रे जो. दशावतारी जैसा लक्ष्मीपती, जो बाळा जो जो रे जो. बाळ हनुमंत राम भक्ती करी, जो बाळा जो जो रे जो. ईश्वर चरणी लावणी ध्यान, अखंड आयुष्य बाळा वरदान. ईश्वर चरणी लावणी ध्यान, अखंड आयुष्य बाळा वरदान. राम प्रभूंच्या चरणी ध्यान लावून, अखंड आयुष्याला बाळा वरदान, अखंड आयुष्याला बाळा वरदान. किष्किंधा का आयो किष्किंधा काकी वाटी दिवान, किष्किंधा काकी वाटी दिवान. काका कर काका कर तात सर्वदान, जो बाळा जो जो रे जो.
काका करतात सर्व सर्व हो दान, जो बाळा जो जो रे जो. अयोध्या नगरी नाचते छान, नरेंद्र भैया करतो गुणगान, नरेंद्र भैया करतो गुणगान, नरेंद्र भैया करतो गुणगान. जय श्री रामाला करुण वंदन, जय श्री रामाला करुण वंदन, तनु अवंतिका द्यावो ध्यान. अंजनी म्हणे ध्या घ्यावो ऐकून, अंजनी म्हणे घ्यावं ऐकून, अंजनी केशरी नंदन म्हणे घ्यावो ऐकून. वा हनुमंत नाव शोभते छान, जो बाळा जो जो रे जो. मारुती नाव शोभते छान, जो बाळा जो जो रे जो. मारुती नाव शोभते छान, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामचंद्र.